राज्यात पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीचा निर्णय राज्य सरकारने काही दिवसांपूर्वी घेतला होता. या निर्णयाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी कडाडून विरोध केला होता. यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात मनसेच्या कार्यकर्त्यांकडून निदर्शनं आणि आंदोलनं करण्यात आली होती. राज्यातील विविध संघटनांनी देखील या हिंदी सक्तीच्या विरोधात भूमिका घेतली होती. अखेर वाढता विरोध पाहता राज्य शासनाने हा निर्णय स्थगित केला. दिव्यातील महाराष्ट्र सैनिकांनी या निर्णयाचं स्वागत केलं असून दिवा रेल्वे स्टेशन येथे पेढे वाटून या निर्णयाचं स्वागत केलं.
आज राज्य शासनाने पहिलीपासून हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये काढलेला हिंदी सक्ती करण्यासंदर्भातला जो आदेश काढला होता त्याला स्थगिती दिलेली आहे. त्यासाठी आज आम्ही दिवा स्टेशनला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे पेढे वाटप करतोय. या निर्णयाला सन्माननीय राजसाहेबांनी प्रखर विरोध केला होता की महाराष्ट्रामध्ये फक्त मराठी भाषाच असायला पाहिजे. पहिलीपासून खरं तर हिंदी भाषा जी आहे त्याला सक्ती करणं हे चुकीचं होतं. या संदर्भामध्ये सन्माननीय राजसाहेबांनी भूमिका घेतली होती आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये आंदोलनं झाली होती. महाराष्ट्र सैनिकांनी आंदोलनं केली होती आणि आज त्याचा परिपाक म्हणून त्याच्या दबावाखाली सरकारने ही जी सक्ती आहे याचा आदेश आज स्थगित केलेला आहे. मला असं वाटतं सन्माननीय राजसाहेबांच्या आंदोलनाचा हा खूप मोठा विजय आहे आणि त्याचा आनंद आम्ही आज पेढे वाटून साजरा करतोय. दिवा रेल्वे स्टेशनला आम्ही आता पेढे वाटपाचा कार्यक्रम करतोय आणि या जो निर्णय आहे त्याचा आम्ही स्वागत करतोय. सन्माननीय राजसाहेबांचे आम्ही आभार व्यक्त करतो की त्यांनी या आंदोलनामध्ये त्यांच्या आदेशामुळे आज हे आंदोलन सक्सेसफुल झालं, त्यासाठी मी त्यांचेही आभार व्यक्त करतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो.